ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या VTC ground ते श्रीराम पेट्रोल पंपाकडे जाणाऱ्या नवीन काँक्रीट रस्त्याला तडे गेलेत. 15 दिवसांपूर्वी हा रस्ता MMRDAच्या माध्यमातून बनवण्यात आला, परंतु अजूनही हा रस्ता वापरात नसतानाच भले मोठे तडे गेल्यानं अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचं उघड होत आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. उल्हासनगर शहरात MMRDAच्या माध्यमातून शहरातील मुख्य 7 काँक्रीट रस्त्यांचं काम सुरू आहे. यातील श्रीराम चौक ते VTC ग्राउंडकडे जाणाऱ्या रस्त्याला भल्या मोठ्या भेगा पडल्यात. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम केल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिक करतायत. या सर्व प्रकरणाचा पर्दाफाश मनसेचे अशोक गरड यांनी केलाय. यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचारही होत असल्याचा आरोप अशोक गरड यांनी केलाय. हा संपूर्ण कॉन्क्रीट मालाची टेस्टिंग करून खुलासा झाला पाहिजे आणि दोषींवर कारवाईची मागणी अशोक गरड यांनी केली आहे.
आहे. आत्ता बनवलं बनवलं जर एवढ्या भेगा जर रस्त्यावर पडत असेल तर हा कुठल्या प्रकारचं काम आहे? हे नेमका माल वापरत आहे कुठला, आतमध्ये स्टील वापरत आहे का नाही ते पण जनतेला माहीत नाही. आज जनतेच्या पैशाची उधळण करत आहे. MMRDAचं तर याच्यावरती थोडं प्रकारे पण नियंत्रण आहे. बॅरिगेट लावली पाहिजे. एकही रस्त्यावर बॅरिगेट दिसत नाही. शाळेच्या बसेस जातात, रिक्षाचा इथून जास्त प्रमाणात वावर आहे. मोठे मोठे डंपर्स येतात. एखादा डंपर आला तर पूर्ण रस्ता जाम होतो. आणि जर एखादी जर चुकून जर दुर्घटना घडली तर याची जिम्मेदारी कोण आहे? MMRDAने याच्यावरती भान ठेवलं पाहिजे. जर उद्या काय मोठी दुर्घटना जर घडली तर करायचं काय? जर असा कुठला प्रकार घडला तर यांना रस्त्यावर फिरायचे वांदे करून टाकू या कंपनीच्या अधिकाऱ्यांना.
इथं आताच नवीन रस्ता झाला आहे आणि आताच भेगा पडत चालल्यात. काय सांगाल, कशा प्रकारचं काम झालं असेल?
हे हलगर्जीपणा आहे पूर्णपणे, कारण ह्या कामावरती बघायला कुठला इंजिनियरसुद्धा येत नाही बहुतेक. आता ह्याची खरं तर टेस्टिंग करायला पाहिजे या मालाची. ह्यांनी M40च वापरला आहे का M10 वापरून M20 वापरून जनतेचा नशेत धूळ उडवत आहे.
आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.